एक जण बैल वारल्यानंतर मैदान घेतात, पण बैल हयात असताना मैदान घेणं हा मोठा राहुल संचा भाग्याचा काम आहे. आणि त्याच्यानंतर अख्ख्या त्याच्या चाहत्यांचा आहे ना. बकासूरला पहिले म्हणजे तो छोट्या बैलात बैल पळायचा, कारण त्यांना बैल तेव्हा कोणी देत नव्हती. आणि बैल 4 ते 5 वेळा सोन्याला घासला आणि त्याला बैल असता. आज मी सांगतो मागच्या मुलाखतीत पण सोन्याला बी आमच्या घरचीच बैल असायची, म्हणजे सोन्याला पण मोठा बैल नसायचा, घरचीच असायची. पण बकासूरला स्पीड होता ना, तो बघून मी सांगितला का ही गाडी एक नंबर करणार करणार.
दोस्ती या दुनियातला राजा माणूस, खरंच राजा माणूस आहे. म्हणजे आवर्जून उल्लेख करावा. कधी एक वेळा तो माणूस ज्यावेळा मैत्री करतो ना, मग नंतर तो म्हणजे त्या माणसाला तू कोण आहे काय ना, फक्त त्यांच्या नजरेत फक्त मित्र आणि मित्रच असतो.
बकासूर पळत होता पण त्याला टॉपचा पायरा कधी झाला नव्हता एक नंबरला. तर पहिल्यांदा सोन्याचा पायरा झाला आणि तेवून बकासूर उजेडात आला.
पडल्यानंतर तर मी याला मानतो, म्हणजे तिघं माझ्या
म्हणजे एकदम हृदयातच आहे म्हणावं लागेल.
नवी नायक, हे 4 माणसं माझ्या हृदयातली.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आज जयेश दादांनी पूर्ण केले आणि मोहिल शेठ पण आहेत आपल्या समोर. जयेश दादा, पहिल्यांदा तुमचं धन्यवाद, कारण ही परत महाराष्ट्राची इच्छा होती की ही जोडी परत पाहायला मिळावी, काय सांगाल त्याबद्दल?
माझं एकट्याचं म्हणजे स्वागत करून नाही, ते मोहिलचा, बकासूरचा, सोन्याचा, विनायक शेठ यांचं सर्वांचं, राहुल गोरे यांचा सर्वांचा सहकार्य मानायला लागेल, कारण बैल हा अख्खा महाराष्ट्राचा आहे, माझा एकट्याचा नसून. फक्त मुलाखत घ्यायची म्हणजे माझ्या नावावर पळतो रिया जयेश पाटील म्हणून माझी मुलाखत घेता, पण अख्खा महाराष्ट्राचा बैल आहे.
दादा, एक वेगळा बहुमान आहे, सोन्याच्या नावानं मैदान आहे, एक प्रकारचा आदर आहे, तो प्राप्त केलाय सोन्यानं, म्हणजे त्याच्या पळानं केलं, काय सांगाल त्याबद्दल?
आता राहुल गोरे संचा मानव अख्खी टीमचा त्यांच्या मानव देवरे हे प्रत्येक जण बैल वारल्यानंतर मैदान घेतात, पण बैल हयात असताना मैदान घेणं हा मोठा राहुल संचा भाग्याचा काम आहे. आणि त्याच्यानंतर अख्ख्या त्याच्या चाहत्यांचा.
दादा, सोनारपाडा नाव घेतले की बरेचसे बैलांची नावं पुढे येतात. महाराज झाला तुमचा, माणिक झाला, आता मोठा सोन्या, काय सांगाल? म्हणजे एक प्रकारची
माणिक झाला, तसं नको, माणिक झाला, शंकर, पहिले शंकर बोलत होता, मग माणिक घेतला, मग सोन्या घेतला, बरीच बैल होऊन गेली. आणि आमचा इतिहास आहे, आम्ही बैल विकत नाही. आहे असा बैल माघारी शेतकऱ्याला देतो, त्याच्यात संभलली नाही झाली तर परत बैल आमचा आम्हाला द्यायचा, फक्त विकायचा नाही. काय खर्च बिर्च असेल रतिबा बितिबा तर आम्ही देऊ, तुम्ही आवताला आणा शेतीला, बैलगाडीला चालवा, फक्त बैल विकायचा नाही. कारण आपण एवढा आपला नाव केलेलं असतं, एवढा आपण त्याच्यावर कष्ट खालेलं असतात, त्याच्यामुळं आपण वर आलेलो असतो आणि त्यांच्यामुळे आपली ओळख होतो. आणि ती जर बैल विकून कुठं कसं कत्तलखान्यात जातात, कुठं मोठ्या बैलगाडीला जातात, आपल्या कर्नाटक वगैरे ऊस ओढायला जातात. मग त्याचे एवढा पाप किती मोठा आहे सांगा. आज त्यांनी आपल्याला चांगले दिवस दाखवल्यात आणि त्याचे वाईट दिवस आपण आणायचे.
दादा, सोन्या आणि बकासूरची जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस पुसेगावच्या मैदानाच्या आठवणी कायम निघतात. ते दृश्य अजून समोर येते का? तो गुलाल तुमच्या अंगावर पडलेला आणि एक नंबर केलेला, काय सांगाल?
एक नंबर केलेला म्हणजे आम्ही पहिलाच तसा केलेला, कारण बकासूर आहे ना, बकासूरला पहिले म्हणजे तो छोट्या बैलात बैल पळायचा, कारण त्यांना बैल तेव्हा कोणी देत नव्हती. आणि बैल 4 ते 5 वेळा सोन्याला घासला आणि त्याला बैल असता. आज मी सांगतो मागच्या मुलाखतीत पण सोन्याला बी आमच्या घरचीच बैल असायची, म्हणजे सोन्याला पण मोठा बैल नसायचा, घरचीच असायची. पण बकासूरला स्पीड होता ना, तो बघून मी सांगितला का ही गाडी एक नंबर करणार करणार, आणि तसा साध्य झाला.
दादा, मोहिल शेठ बद्दल काय सांगाल? 23 वर्षाचा मुलगा आहे आणि आज एवढं बैलगाडी क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर नाव झाले, काय सांगाल? म्हणजे
मोहिल शेठ सना कधी पण आम्ही मोहिल सना फोन करू द्या, आमच्या वासरांपासनं तर कुठल्या बैलापासनं, जयेश पाटलाचा जो बैल असेल त्या आमची जिथं बैल असतात ना इकडं मुंबईला, आम्ही सर्व भाऊ भाऊच आहेत मुंबईला किंवा इकडं सातारा कराड भागात, त्यांना बैल एका त्यांना हे फोन करून यांच्या मागे लागतात लोक, बैल पाहिजे बैल पाहिजे. पण हे आमच्या माणसांना सांगतात का बैल तुम्हाला कधी वासराला लागेल 8 दिवस पहिले सांगत जावा, कुठल्याही मैदानाला देत जाऊ. आणि आमची वासरं पळतात उजवीनी आणि तो पण उजवीनी पळतो. आता डावीनी पळायला लागलाय, आता आम्ही थोड्या दिवसात नियोजन करू.
दादा, सोन्या म्हणजे तुमचं अस्तित्व आहे, म्हणजे सर्वस्व आहे सोन्या तुमच्यासाठी, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
आई वडिलानंतर तर मी याला मानतो, म्हणजे तिघ माझ्या
म्हणजे एकदम हृदयातच आहे म्हणावं लागेल.
नवी नायक, हे 4 माणसं माझ्या हृदयातली.
विनायक शेठ पण आहेत आपल्या समोर. विनायक शेठ, माईक. एक तुमची आगळी वेगळी मैत्री आहे आणि ज्यावेळेस आपण भेटतो त्यावेळेस जयेश दादांचं नाव तुम्ही हमखास घेता आणि सोन्या आणि सुलतानच्या आठवणी कायम सांगत असता, काय सांगाल?
कसं आहे दोस्तीतला जयशेठनं काय म्हणते ती दोस्ती या दुनियातला राजा माणूस, खरंच राजा माणूस आहे. म्हणजे आवर्जून उल्लेख करावा. कधी एक वेळा तो माणूस ज्यावेळी मैत्री करतो ना, मग नंतर तो म्हणजे त्या माणसाला तू कोण आहे काय ना, फक्त त्यांच्या नजरेत फक्त मित्र आणि मित्रच असतो. आणि हा बैल आहे, मी खरं तर सांगतो, म्हणजे हा बैल त्या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे न भूतो न भविष्य. अगोदर जे बैलाचे नाव सांगतात ना, आता या पिढी तुम्हाला कोणाला माहित आहे, मला पण माहित नाही, पण आता या पिढीने जे बघितलं म्हणजे ह्याच्यापेक्षा बैल तुम्हाला पुढचा बघायला भेटला ना, असं माझं मत आहे.
आज एक वेगळा इतिहास घडतोय, आज बकासूर आणि सोन्या परत एकदा फेरा पाहायला मिळणार आहे, की त्याबद्दल काय सांगाल?
होय, मी बकासूर बद्दल पण बोलतो आणि सोन्याबद्दल पण बोलतो, त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून नक्की उत्तर काय हवं हे मला कळतंय. कसं आहे, ही दोन्ही बैल आहेत ना, याचा जो पिरियड होता म्हणजे जो धावायचा तो काळ त्यानं असा तुफान गाजवला. आणि आता जो बकासूरचा जो काळ चाललाय तो त्याच्या म्हणजे सगळ्यात असा उत्तम काळ चाललाय.
मित्रांनो, मोहिल शेठ पण आहेत आपल्या समोर. मोहिल शेठ, सुरुवातीच्या बकासूरच्या सुरुवातीच्या काळामध्ये सोन्याने म्हणजे साथ दिली आणि बकासूर आपला हिंद केसरी झाला आणि कुठेतरी उजेडात आला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आम्हाला कधी म्हणजे बकासूर पळत होता पण त्याला टॉपचा पायरा कधी झाला नव्हता एक नंबरातला. तर पहिल्यांदा सोन्याचा पायरा झाला आणि तेहून बकासूर उजेडात आला.
आज दोन्ही जोडी एकत्र पळणार आहे, काय सांगाल म्हणजे?
नाही, खूप आनंद वाटतोय, बऱ्याच दिवसातून गाडी एकत्र पळणार आहे.
धन्यवाद तुमची आज संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा तुम्ही पूर्ण केली आणि मुलाखत दिल्याबद्दल, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सर्व ही प्रेक्षक आपल्या बक्या आणि सोन्या ही जोडी पाहायला जमलेली आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
या जोडीवरती आता 2-3 वर्ष आलं, बरेच फॅन फॅमिली लय मोठी आहे या जोडीची आणि ती बैल आज एकत्र येणार आणि त्याच्यामुळे आज सगळे बघायला आलेले आहेत, आनंद आहे.
एक प्रकारचा वेगळा अनुभव आहे आजचा, पूर्वीच्या आठवणी ताज्या झाल्यात, काय सांगशील त्याबद्दल?
पुसेगावची आठवण झाली.
बर, कशा पद्धतीने जोडी पाहिलेली ते पुसेगाव हिंद केसरीला आणि
गाडी एकदम तुफान स्पीडने पडली होती.
बर
गट आणि सेमी अंतरात काढला होता गाडीने.
बर.
फायनलला घासाघास झाली.
आणि त्याआधी मी असं ऐकले की सोन्याच्या गटा किंवा सेमीला बकासूर लागायचा, एकदम टाकाटाकीत उतरायचा, काय सांगशील?
हा,
म्हणजे त्यावेळेस पैऱ्याची काय अडचणी असायची का?
नाही, पायऱ्याचं लय अडचण आल्या, कारण बकासूर पहिला बारीक होता, लहान होता, व्यसन नव्हते त्याला.
बर
तेव्हा हे मोठे मोठे गाडा मालक म्हणायचे त्यासोबत काय होणार आहे का, हसायचे नाही का.
बर.
पण आपण जयदादाला फोन केला, बैल पाहिजे आम्हाला. जयदादांनी 2-3 वेळा सोन्याच्या गटात घासाघास केली, सेमीत घासाघास केली. तेव्हाच ते म्हणजे तेव्हाच ठरवलं होतं की तुमचा फोन आला की बैल द्यायचा.
आज एखाद्या बैलाच्या नावानं मैदान भरतंय, म्हणजे सोन्याच्या नावानं, एक प्रकारे एक बहुमानच आहे त्याच्यासाठी, काय सांगशील ते?
त्याची कारकिर्दी लय मोठी आहे. त्यांनी इतिहासामध्ये असं इतिहास जर बघितला सोन्याचा तर तो तुम्हाला युट्यूबला 100% भेटणार, कारण बऱ्याच ठिकाणी बिनजोड म्हणा, 3 फेऱ्याची मैदानं म्हणा गाजवलेली आहे त्यांनी.
आतापर्यंत बकासूर आणि सोन्या आपला किती वेळ मैदानात पळालाय?
4 मैदानात पळाला.
बर, कोणत्या कोणत्या?
आंग्रेवाडीला एकदा पळाला,
बर,
फलटणला एकदा पळाला आणि पुसेगाव 3 वेळा पळाला त्यांनी.
पुसेगावला पडलेला. एक प्रकारे पुसेगावच्या नंतर बकासूरच्या वागण्यामध्ये किंवा त्याचं पायऱ्यामध्ये वगैरे ज्या अडचणी येत होत्या त्यानंतर काय फरक पडला?
नाही, जसं पुसेगावचा एक नंबर घेतल्याच्या नंतर बरेच मग चांगले चांगले पैरे होत गेले. पैरे होत गेल्याच्या नंतर मग बैल चांगला रुटीनला लागला होता.
बर, त्यानंतर संपूर्ण अडचणी निघून गेल्या म्हणाल.
हो, दूर झाल्या.
सोन्याबद्दल काय सांगशील?
सांगितलं ना तुम्हाला, त्याचा इतिहास लय मोठा आहे.
हा,
आणि जर आज महाराष्ट्राला बकासूर दाखवला तर तो मालकांनी पण त्याच्यात थोडं सहभाग आहे आणि बैलाची पण साथ.
एक प्रकारे गुरुच म्हणावं लागेल त्याचं 100.
गुरु आणि आपण पहिल्यापासून गुरुच म्हणतोय.
बर, आज प्रेक्षकांची इच्छा तुम्ही पूर्ण करताय.
हो, करणार.
नियोजन कसं झालेलं आजचं?
नियोजन आमचे मित्र आहे राहुल गोरे आणि रणजित दादा बनसोडे, परत जयेश दादा, मोईल मामा, हे सगळ्यांनी नियोजन लावले.
बर बर. दादा, खूप सुंदर माहिती दिली आपण आणि असंच आपला बकासूर आपलं नाव करत राहील. आता पुढे फलटणला पळणार आहे काय?
हा, फलटणला पाहणार. हा, 29.
29ला पळणार. चालतंय दादा.